मी आहे धाराशिव शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजे जिल्हा परिषद समोर काही उपोषणकर्ते बसलेले आहेत. आपण एक उपोषणकर्त्याच्या मंडपाकडे जाणार आहेत. तर संपूर्ण हा चिखल झालेला आहे तरी उपोषणकर्ते उपोषण करत आहेत. काय मागण्या आहेत आपल्या? संपूर्ण चिखल झालेला आहे, पावसामुळे पूर्ण चिखल झालेला आहे, तरी आपण आपण आमरण उपोषण करताय. काय मागण्या आहेत आपल्या?
सर, सगळ्यात महत्त्वाचं आधी तुमचं स्वागत या ठिकाणी. आणि आज पंधरा ऑगस्ट आहे, या स्वातंत्र्याच्या दिना दिवशी म्हणजे काल चौदा ऑगस्टला आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलो आहोत. परंतु या जिल्ह्याचे पहिले नागरिक असणारे जिल्हाधिकारी साहेब हे आम्हाला पंधरा ऑगस्टला तरी आम्हाला स्वातंत्र्य देतील आणि आमच्यावर घडत असलेल्या अन्यायाबद्दल आम्हाला न्याय देतील असं वाटलं होतं, परंतु ह्या ठिकाणी ते आलेलेच नाहीत, त्यांचे कुठलेही अधिकारी आलेले नाहीत. आणि संबंधित सोळा ते सतरा मुद्द्याच्या ह्याच्यानुसार मी गेल्या दोन वर्षापासून ह्यांना पत्रव्यवहार करत आहे. पूर्ण मुख्यमंत्र्यापासून राज्यपालपासून सगळ्यांना वरिष्ठ अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार केलेला आहे, तरी पण हे जिल्हाधिकारी मला न्याय देण्याचं काम करत नाहीयेत सर.
काय काय मागण्या आहेत आपल्या? आठ नऊ मागण्या दिसत आहेत. मराठा आरक्षण, अं, योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दलची काय मागणी आहे आपली?
मा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला एक जण काल आला वादविवाद करू लागला की या ठिकाणी तुम्ही जरांगे पाटलाचा फोटो कसा काय लावला. मी म्हणलं बाबा, मराठा योद्धा जरांगे पाटील यांच्या लढ्याला आम्ही स्वतः प्रत्येक वेळी उपस्थित असतो, मराठा समाजाच्या प्रत्येक कार्यामध्ये आम्ही सहभागी असतो. मनोज जर मनोज जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त मी मुख्यमंत्र्याला आणि सगळ्यांना वरिष्ठांना या ठिकाणी अर्ज सुद्धा दाखल केले. तुम्ही बघू शकता ते की या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त अकरा हजार झाडे देण्यात यावी आणि ती झाडे मी आजूबाजूला ज्या ठिकाणी ऑक्सिजनची कमतरतेमुळे हायड्रोजनचं प्रमाण वाढलेलं आहे त्या ठिकाणी झाडे लावण्याचं काम करण्यात आहे करणार आहे. त्याच्यासाठी मला अकरा हजार झाडे देण्यात यावी म्हणून मी त्या ठिकाणी मागणी केली.
मागणी पूर्ण झाली आहे का आपली?
मागणी म्हणजे वन ख- व या ठिकाणी जे सामाजिक वनीकरण खातं आहे या ठिकाणी खूप मोठा भ्रष्टाचार झालेला आहे, भ्रष्टाचार होत आहे आणि त्यांना मी झाडे मागितलेली, परंतु त्यांच्या अधिकाऱ्यामार्फत तुम्हाला एवढी झाडं कशासाठी लागणार आहेत, तुम्ही कशासाठी मागत आहेत. माझी फक्त एक विनंती की त्यांनी मला अकरा हजार झाडे द्यायला द्यावी. मी जी जिथं लावायची ती तिथं लावणार, फक्त लावणार आणि त्याचं संगोपन करणार, हे मात्र मला माहिती.
बऱ्याचशा मागण्या केलेल्या आहेत. तुळजापूरमधील बोगस पत्रकार, यूट्यूब चॅनल किंवा पोलीस स्टेशन अंमलदार आणि अशा सहा सात मागण्या आहेत आपल्या. काय नेमकं एवढ्या सगळ्या मागण्या घेऊन आपण आमरण उपोषण करताय? काय प्रशासनाकडून आपल्याला आतापर्यंत काय अं, कुठला व्यक्ती आलेले आहेत का? प्रशासकीय व्यक्ती वगैरे आलेले आहेत का आपल्याकडे?
ह्या सगळ्या मा ह्या सगळ्या पूर्ण ज्या मागण्या आहेत सर, मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे आणि ह्या ठिकाणचं उपजिल्हा रुग्णालय आहे तुळजापूर, या ठिकाणी बोग्या म्हणजे बोगस पत्रकार जो राहुल कोळी नावाचा पत्रकार आहे तो गेल्या दोन ते तीन वर्षापासून सर्वसामान्य रुग्णांना ज्या ठिकाणी अल्पोहार म्हणजे नाश्ता बिष्टा जेवण बिवण जे देण्यात येतं त्या ठिकाणी तो बोगस कारभार कारभार करतो. दोन चार पेशंट खाल्लेले जेवण केलेले असताना त्या ठिकाणी शंभर ते दीडशे दोनशे लोकांची रोज एंट्री करतो आणि ते जेवण खाण्यापिण्याचं पूर्ण बिल बोगस उप उचलतो. त्यामध्ये त्या दवाखान्यामध्ये अंथरूण पांघरून वगैरे पूर्ण टोटल आणि त्या ठिकाणी ज्या असणारी डायज डायजेशन म्हणजे अल्पोहार तज्ज्ञ मॅडम हिचा सुद्धा या ठिकाणी बोगस कारभार आहे.
बोगस इंट्र्या देऊन या राहुल कोळी नावाचे जसे पत्रकार आहेत या सगळ्यांना हप्तेगिरी चालू करण्याचं काम या या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालयात चालू आहे. आणि या जिल्हा रुग्णालयामध्ये सिटी स्कॅनची गरज आहे. सिटी स्कॅन मशीन असतील किंवा रुग्णांना ज्या आवश्यक गरजा आवश्यक गरजा आहेत त्या पुरवण्याचं काम करण्याचं काम मी उपजिल्हा रुग्णालयामार्फत मांडलेले आहे सर. माझी मा मागणी असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी उप जिल्हा रुग्णालय धाराशिव या ठिकाणी सर्वसामान्य रुग्णाला मेडिकल कॉलेज मार्फत आणि शासकीय कॉलेजच्या मार्फत त्यांची नोंदणी फीसच्या मार्फत आणि बाकीच्या सर्व सुविधा ज्या बी दिलेत त्याची या ठिकाणी पैसे पैशाची मागणी केली जाते. रुग्ण जेव्हा बाहेर पडला पडला जातो रुग्णाच्या रुग्णालयाच्या बाहेर पड जोपर्यंत त्या रुग्णालयाचे बिल पूर्ण देण्यात येत नाही तोपर्यंत रुग्णालयाला या ठिकाणाहून बाहेर सोडल्या जात नाहीत. आणि या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे चपराशी वगैरे बाकीचे जे स्टाफ असेल या ठिकाणी दादागिरी, दंडमशाही आणि हुकुमगिरी आणि मारामारी ह्या पूर्ण दवाखान्यामध्ये आणि दवाखान्यामध्ये सगळीकडे अस्वच्छता आहे सर, पूर्ण अस्वच्छता तुम्ही जाऊन बघू शकता. त्या ठिकाणी सर्वसामान्य रुग्णालय रुग्णालयात आल्यानंतर या ठिकाणी तो दवाखान्यात सुविधा घेण्यासाठी येण्यात असतो. मग तो या दवाखान्यात या ठिकाणी भेटत असलेल्या न भेटत असलेल्या गोष्टीची तक्रारच करत नाही आणि संबंधित अधिकाऱ्याला तक्रार केली तर हे अधिकारी असे जिल्हाधिकाऱ्यासारखे मेन महत्वाचे हे या गोष्टीकडे लक्षच देत नाहीत. मग सर काय करायला पाहिजे? मग सर सांगा अशा प्रकारे मग तुळजापूर पोलीस स्टेशनचे जे कर्मचारी अधिकारी आहेत ते सुद्धा संबंधित दिलेल्या का ह्याच्यानुसार अधिकारी हे दाखलच करत नाहीत. आता एस पी एनची बदली झाली मग ते का
आपण जिल्हाधिकाऱ्यांची पण बदलीची मागणी केली होती, कशा प्रकारे काय कारण होतं?
हा सर, मग आता मग ऐका सर, जिल्हाधिकाऱ्याची मग मागणी योग्य आहे की अयोग्य तुम्ही सांगा मला. हे असे संबंधित माझ्याकडे एवढा गट्टा झालाय सर, गेल्या तीन वर्षापासून ह्या जिल्हाधिकाऱ्यांचा भ्रष्ट कारभार. यांनी सर्वसामान्यासाठी काय केले मला सांगा, सर्वसामान्य तरुणासाठी काय केले सांगा मला, काहीच केलेले नाही. हे जे जिल्हाधिकारी आले आले आहेत ते आमदार खासदार आणि ह्यांच्या इशाऱ्यावर नाचणारे आहेत. हे सगळे मुद्दे मी सर्व मुद्दे सर्वसामान्य माणसासाठी मांडलेले आहेत. मग मला ह्या गेल्या सहा महिन्याच्या चार महिन्याच्या पावसामध्ये बघा सर परिस्थिती काय आहे, पाऊस कसा आहे, या पूर्ण पावसामध्ये मी चार महिने उपोषण केलेले आहे सर. या ठिकाणी आठ आठ दहा दहा दिवस बारा बारा दिवस या ठिकाणी आमरण उपोषण केलेलं आहे
आतापर्यंत काय शासनाकडून काय निर्णय घेण्यात आलेला आहे का? प्रशासनाकडून जिल्हाधिकारी कार्यालय असेल, आरोग्य विभाग असेल, काय अ, निर्णय घेण्यात आलेला आहे का? कुठला प्रशासकीय व्यक्ती आपल्याकडे येऊन गेलेला आहे का? काय सांगून गेलेला आहे का उपोषणाबद्दल?
सर. मला आतापर्यंत कुठल्याही प्रशासकीय अधिकाऱ्यांनी माझ्याकडे येण्याचं कामच केलेलं नाही. आणि गंधोरा या ठिकाणी कोट्यावधीचा घोटाळा झाला होता. या ठिकाणी जिल्हा परिषदचे कालचे पाठीमागले जे जिल्हा हे आहेत सी ओ एस वगैरे आहेत त्यांनी गंधोरा या गावात जाऊन त्या ठिकाणचे पूर्ण कागदपत्रे मी इथं उपोषणाला बसल्यानंतर बोगस अहवाल सादर करून संबंधित अधिकारी, गट विकास अधिकारी जे हे जे पंचायत समितीचे आणि पुन्हा नंतर कावळे अधिकारी, पुन्हा नंतर वाघमारे आणि ह्या ठिकाणचे प्र ह्यांनी खूप मोठा घोटाळा केलेला आहे, भ्रष्टाचार केलेला आहे सर. मग ह्यांना हे वाचवण्याचं काम करायले पाठीमागले जिल्हाधिकारी कार्यालय आणि जिल्हाधिकारी सर, माझं चुकतंय का सांगा सर, मग मी न्याय मागत असेल तर बरोबर आहे का? तर मग मी एवढीच विनंती करतो की वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या जिल्हाधिकाऱ्यांना या ठिकाणी बसू नये, ह्यांचा सुद्धा राजीनामा घेण्यात यावा. माझ्यासारख्या सर्वसामान्य कितीतरी अं, ग- जे आव ह्या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत ते मागणी करत आहेत, त्यांना न्याय देण्याचं काम करा. मी तुम्हाला फक्त एवढीच विनंती करतो की तुम्ही माझ्या या आंदोलनाला लवकरात लवकर न्याय देण्याचं काम करावा आणि हे संबंधित अधिकाऱ्यावर गुन्हे दाखल करावे सर. बस.
आपण मागण्या ब- ऐकलेल्या आहेत उपोषणकर्त्यांच्या. आपण अ, यांच्या मागण्या मान्य होतील अशी इच्छा व्यक्त करतो आणि युनिक धाराशिव न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.